सरांकडे ट्रीटमेंट घेऊन आलो, पागल झालो होतो मध्यंतरी की असं कसं होते बा, एवढे पोरं अभ्यास करते तर होत नाही. हे टेक्नॉलॉजी साहेब आपल्याला माहीत झाली नाही. आता काही नाही, वणीच्या कोणत्याही पोरानं आमच्याकडे ॲडमिशन करावं. ॲडमिशन फी 5,000 कमी भरली तरी चालते, पण त्याच्या बापानं बेलाचे भरपूर पाणी तिकडे पानं आणून द्यावे. सहज आम्ही देतो, मास्तराला पगार द्यायची गरज नाही, तेवढ्याच पैशाचं सहज घेतो. ते लावायचं, शंकराची पिंड मी तिथं उभी करतो आणि रोज आमचे पोट्टे तिथं नेऊन लावत जाईल, पोरी लावल. आणि उद्यापासून बघा, आमच्या कॉलेजमधून दरवर्षी 100 IAS जर नाही निघाले तर जोड्यानं मारायचं, मला नाही, महाराजाला, कारण आपलं ते शोधलेलं तत्वज्ञान नाही आहे. हे काय चाललंय महाराष्ट्रात? कुठं नेऊन ठेवतोय आपण आपलं राज्य? आपल्याला एवढं समजत नाही. सांगणाऱ्याचं पोरगा आठवीत नापास झाला अशी बातमी होती. महाराजाला विचारलं म्हणे कोणीतरी, तर त्यांनी सांगलं म्हणे, लोगों को बताते बताते मैं भूल गया, मेरे बच्चों को बताना ही भूल गया, अभी बताऊंगा, वो पिंडी को लगाएंगे. अरे किती आहे म्हणजे आपण, आणि ऐकलं सगळ्यांनी, महिलांनी विशेष ऐकलं म्हणे, खूप गर्दी होती म्हणे. कोणीतरी बाईनं उभं राहून विचारायला पाहिजे ना, असं जर झालं असतं तर कशाला अभ्यास करावा लागला असता राजो? आपल्याला समजत नाही. असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. हे शिवाजी तुकाराम महाराजांनी सांगितलं, अभ्यासाशिवाय काही शक्य नाही हे सांगितलं. आम्ही मात्र हे सगळं मानायला लागलो. हेच लोक उद्या इथं येऊन शिवाजी महाराजांना सुद्धा एखादा कोणाचा तरी अवतार ठरवतील. सुरुवातीचं चित्र सुद्धा शिवाजी महाराजांचं चार हाताचंच होतं, माहित आहे ना तुम्हाला? पुढे जाऊन ते इंग्लंडच्या म्युझियममध्ये सापडलं दोन हाताचं चित्र, म्हणून आपण वाचलो, नाहीतर शिवाजी महाराजही चार हाताचे दाखवले असते. खरं तर अष्टभुजा ही सुद्धा देवी म्हणजे आमची आदिमाता आहे, काही वाईट नाही त्याच्यात. पण ते वर्णन होतं अष्टभुजेचं की हे एवढी कर्तृत्ववान माऊली असेल की ती आठ काम एकाच वेळी एक स्त्री करू शकत होती. जसं